अगोदर पूर्ण सगळं गंध लावायचं सामान पडलं इथं, पण ह्या ठिकाणी बी एकदा बघून घेऊ. तर नमस्कार मित्रांनो, Being Human सामाजिक संस्था पंढरपूर माणूस म्हणून एक हात मदतीचा घेऊन आज आपण गोपाळपूर या ठिकाणी आहे. तर तुम्हाला मागं दर्शन बारी दिसू शकते. आता जस्ट आषाढी एकादशी झालेली आहे, यात्रा सुद्धा सुरूच आहे. तर हे आहे गोपाळपूरची दफनभूमी. तर या दफनभूमी परिसरातनं आपल्याला ह्या भाऊंचा फोन आला होता की या ठिकाणी एक बेवारस माणूस दोन तीन दिवस झाला वास्तव्यास आहे. तर तो माणूस कुठला आहे, काय आहे, आपण अजून चौकशी केली नाही, पण ज्या भाऊंनी फोन केलाय त्यांच्यापाशी आपण आलोय. तर भाऊ, तुमचं नाव काय?
आकाश नेताजी नाईक नवरे,
आता आकाश नेताजी नाईक नवरे. गाव कुठलं तुमचं?
वाडी कुरोली.
वाडी करोली. तर तुम्हाला ह्या माणसाबद्दल कशी माहिती भेटली?
मी ते कामानिमित्त आलो होतो.
म्हणजे कसलं काम होतं?
ते दफनभूमीमध्ये काम चालू होतं.
बरं, दफनभूमी म्हणजे तुमचं जेसीबी आहे.
हा, जे सी बी आहे.
तर यांचा जेसीबी आहे, दफनभूमीमध्ये खड्डा काढण्यासाठी आले होते. तेव्हा ह्यांच्या निदर्शनास आल्यावरती त्यांनी आपल्याला फोन केला आणि आपल्याला फोन केला तात्काळ आपण इथं आलोय. तर ते माणूस ह्याच ठिकाणी कुठं तर आता वास्तव्यास आहे. तर आज जाऊन बघू ते माणूस नेमकं कुठं आहे, त्या माणसाला आधाराची गरज आहे का, या सगळ्या गोष्टीची पूर्तता करू आणि नक्कीच त्या माणसाला आधार देण्याचा प्रयत्न करू. घरचा पत्ता सांगितलं तर घरी पाठवू, घरचा पत्ता लागत नसेल तर घरचा शोध घ्यायचा प्रयत्न करू. जसं की आपल्या नियमानुसार संस्थेच्या घरचा पत्ता घेणे, जर घरचा पत्ता लागतच नसेल तर पोलीस व्हेरिफिकेशन करून कायमस्वरूपीचा आधार आपल्या आश्रममध्ये देणं. तर ते नंतरचा भाग, सर्वप्रथम त्या माणसाची जाणीव आपण सगळी माहिती घेऊ आणि कसं काय विषय होतो ते बघू. तर आपले भाऊ सोबत आहे, तर चला जाऊया. तर मित्रांनो, दफनभूमीच्या आतमध्ये आपण आलेलो आहोत आणि ह्या प्रकारे ह्या ठिकाणी ते असतात म्हणून सांगितलंय. तर ह्या ठिकाणी पाण्याची बाटली दिसते, म्हणजे ते भाऊ इथं असणार कुठं तर, तर इथे तर नाहीये. अशा प्रकारे पंढरपूरची गोपाळपूर येथील दफनभूमी आहे. त्या भाऊंचा अगोदर शोध घेऊया आपण, ते भाऊ कुठं आहेत, काय आहेत, आणि मग बाकीची माहिती मी तुम्हाला देतो. सगळं गंध लावायचं सामान पडलंय इथं.
आतमध्ये तर कोण नाहीये, असं गंध लावायचं सामान पडलंय सगळं, तर तो माणूस नाही. तर इकडं बघू थोडं पलीकडं जाऊन. तर हे मित्रांनो दफनभूमी आहे गोपाळपूर येथील. त्या व्यक्तीचा शोध घेऊ आपण सर्वात अगोदर. पूर्ण गाणीचे साम्राज्य आहे मित्रांनो. ती व्यक्ती काय इथं नाहीये, पण आपण बघूया. मित्रांनो त्या व्यक्तीला शोधण्यासाठी आपण आलोय. पूर्ण असं घाणीचे साम्राज्य आहे. त्या आतल्या खोल्यात सुद्धा जाऊन बघितलं, एवढं दुर्गंध वास आहे. कपडे तिथं कोणी तर आणून टाकल्यात, भरपूर अशी घाण आहे. तर ती माणूस कुठं सापडतो अगोदर बघू. तर या ठिकाणी पण तो व्यक्ती नाहीये. ही गोपाळपूरची दफनभूमी आहे, त्या प्रकार तुम्ही पाहू शकता. तर चला त्यांचा शोध घेऊया. ह्याच ठिकाणी ते वास्तव्यास आहेत असं समजले. बघू कुठं आहेत काय ते, आपण माहिती घेऊ त्यांची. नेमकं कुठं असतील हो?
तिथे तिकडे बघावं लागेल. तिथे एक खोली आहे, त्याच्यामध्ये पण जाऊन.
हाय काय तिकडं?
हा
चला, इथेच होतं का सकाळी?
हा सकाळी इथेच बसले होते. आता मग मागाशी आले होती तिथं होते, नंतर ना आता तिकडे बघावं लागेल.
बर बरं, बघू बघू सगळीकडेच बघू आता. तर या ठिकाणी एक बंद अशी खोली आहे, त्या खोलीत सुद्धा बघू आपण. मित्रांनो अशा प्रकारे ही दफनभूमीचं ठिकाण आहे आणि ह्या ठिकाणी एक खोली अशी एक मोकळी दिसते. तर ह्या खोलीत सुद्धा आपण नक्कीच बघूया. या ठिकाणी पण बघितले आपण, फक्त घाणीचं साम्राज्य आहे, ह्याच्या पलीकडे काय नाही इथं. तो व्यक्ती तिथं बाथरूममध्ये कपडे बी दिसले म्हणजे त्याचे आहेत का नाही आपल्याला माहीत नाही, पण ह्या ठिकाणी बी एकदा बघून घेऊ. तर हाय आतमध्ये, एक मिनिट एक मिनिट, हाय आतमध्ये हाय कोण तर आक्रमक होणार नाही ना होती? होय नाही होणार.
नाही, काही ते आयडिया देऊ शकत नाही आपण.
बरं एक काम करा, मी मोबाईल ऑन करतो, तुमच्या हातात देतो आणि आत जातो, त्यांच्याशी चर्चा करतो.
हं. हा.
तुम्ही फक्त मोबाईल भरणं जरा.
हो हो.
तर मित्रांनो भाऊ आतमध्ये आहे, तर सर्वप्रथम डायरेक्ट आत जातो. त्यांनी काय उचलायचे आत त्यांच्याजवळ जाणं गरजेचं आहे, कारण हातापाय होऊ नये यासाठी लवकरच आत जाऊन त्यांचं बघू काय विषय. कुठला आहे भाऊ? कुठला आहे गाव? कुठलं गाव?
बाकापूर बाकापूर.
आक्रमक तर काय वाटत नाही. मोबाईल घेऊन मीच बोलतो दोन मिनिट. तर अशा गाण्याच्या ठिकाणी माणूस बसलाय मित्रांनो. हा संपूर्ण आतमध्ये घाण आहे.
या ठिकाणी हे माणूस झोपलाय, हातरून झोपलाय मस्तपैकी. तर यांची माहिती घेऊ आपण अगोदर. गाव कुठलं तुमचं?
कड़हार डाकखाना बताया।
भाषा कोणची है? भाषा हिंदी.
हिंदी हिंदी।
गाव कौन सा है तुम्हारा?
बता तो दिया आपको.
इधर इधर आवाज घूम रहा है, बाहर आ जाओ तुम. मित्रांनो, इथं थोडा आवाज घुमतोय, त्यामुळे त्यांना बाहेर घेऊया आपण आणि बाहेर बोलूया, कारण आतमध्ये जरा खोली असल्यामुळे आवाज घुमतोय. तर यांच्याशी आता आपण नक्की नक्की चर्चा करूया. तर मित्रांनो, भाऊ आक्रमक असाल असं वाटलं होतं, पण भाऊ काय आक्रमक नाहीये. तर डायरेक्ट काय करू, वेळ न घालवता त्यांच्याशी आपण चर्चा करूया. नाम क्या है तुम्हारा?
अंकित.
अनिकेत. पूरा नाम क्या है?
अंकित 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 कुमार.
अंकित अंकित कुमार.
अंकित कुमार.
सरनेम क्या है? सरनेम सरनेम
हाँ,
सरनेम क्या है तुम्हारा? Surname, father's name.
पिताजी का नाम?
श्री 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 हतीचंद.
तर अनिकेत कुमार एवढंच नाव सांगतोय मित्रांनो. गाव कौन सा है तुम्हारा?
हम्म, गांव बांकापुरवा, पोस्ट कड़हर, जिला फर्रुखाबाद.
गाव कौन सा है? Faridabad?
हाँ, फर्रुखाबाद फर्रुखाबाद.
फारुखाबाद. फारुखाबाद में किधर?
यूपी.
यूपी फारुखाबाद में आपका घर कहाँ पे है?
हाँ,
फारुखाबाद में आपका घर कहाँ पे है?
बांकापुरवा.
बाकापुर.
हम्म
अच्छा, दाढ़ी बीड़ी दिख रहा है, अच्छा, पर मेरे सवाल का जवाब दो. बाकापुर में कहाँ पे?
हम्म।
बाकापुर में कहाँ पे?
<clears throat>
Bakapur में कहाँ पे रहते हो?
गांव में, गांव का नाम है.
गांव का नाम ही बाकापुर है. फ- कौन सा बात बोला तुमने? फारुखाबाद.
हम्म फर्रुखाबाद.
फारुखाबाद यूपी, बाकापुर गाव असं सांगतात. तो मैं हिंदी में भी बोलूंगा और मराठी में भी मध्ये पण सांगतो. तर यांनी जे ॲड्रेस सांगितला आहे त्या ॲड्रेसपर्यंत नक्की त्यांच्या घरापर्यंत व्हिडिओ पाठवा. आता यांना आधाराची गरज आहे तर दिसून आलं, कारण दफनभूमी या परिसरात अशा पद्धतीत राहणं अ, हे सामान्य माणसाचं काम नाही. तर आपण नक्की त्यांना घेऊन जाऊ. तर इन इन्होंने जो नाम बोला है गांव का, फारुखाबाद. हाँ, फारुखाबाद गांव का नाम कौन सा गांव? गांव बाकापुर, फारुखाबाद और नाम अनिकेत कुमार.
बांकापुरवा. अंकित कुमार.
जो इन्होंने इन्फॉर्मेशन दी है उस इन्फॉर्मेशन को ध्यान में रखते हुए इनके घर तक वीडियो जाना चाहिए और जब ये घर तक वीडियो जाएगा तभी ये भाई अपने घर पहुंच जाएगा. और फिलहाल अपन कर सकते हैं इतनी बात कि इनको अपन इनको जो है एक सहारा देंगे, रहने के, खाने के, पीने की सब व्यवस्था करके इनको देंगे. तो चलो, तो आपको रहने के लिए जगह देता हूँ, खाने के लिए दो तीन टाइम का खाना मिलेगा, अच्छे कपड़े मिलेंगे. जब तक आपका घर का पता नहीं लगता तब तक आप मेरे साथ मेरे साथ रहोगे?
हम्म हम्म हाँ.
चलेगा? ओके, डन डन क्या? तर चला मित्रांनो, आधाराची गरज आहे. स्मशानभूमी परि दफनभूमी परिसरात अशा प्रकारे राहणं गरजेचं मला वाटत नाही. तर त्यांना आधार देऊया आपण आणि आपल्या गाडीत बसून घेऊन जाऊ. आणि ह्या भाऊंनी माहिती दिली त्याबद्दल ह्या भाऊंचं मनपूर्वक आभार व धन्यवाद. तुम्ही सुद्धा आज माणूस म्हणून एक हात मदतीचा दिला आणि त्यांचा जर घरचा शोध लागला तर सर्वात मोठा ह्याचा पुण्याचा वाटा तुमचाच असेल, कारण तुमच्यामुळं मी आलो आणि माझ्यामुळे यांचा घरचा शोध लागणार आहे. तर धन्यवाद, आपण ह्यांना घेऊन जाऊ. चलो मित्रांनो, त्यांना आपण घेऊन जाऊ आपल्या गाडीतनं, आता आश्रमला घेऊन जाऊ, तिथं जाऊन सगळी व्यवस्था करू त्यांची. आणि अशा प्रकारे जे आपलं कार्य आहे, एक मिनिट हा, माणूस म्हणून एक हात मदतीचा Being human Pandharpur YouTube channel तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्यांना गाडीत बसून आपण नक्कीच घेऊन जाऊया. चलो बैठो राजा बाबू, ओके चलते क्या अभी? आओ क्या? चले ओके, लावून टाका. तर धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल. त्यांना घेऊन जातो आश्रमला, जोपर्यंत घरचा पत्ता लागत नाही तोपर्यंत आपल्या पैसे राहतील.
हो चालेल.
आधीमध्ये आला तर नक्कीच एक भेट देऊन जावा.
हो.
येऊ का? चला चला मित्रांनो, त्यांना आपण सोबत घेतलंय आणि आता त्यांना आपण घेऊन डायरेक्ट आपल्या आश्रमला जाऊया, वेळ न घालवता. तर चला भैया जी, भैया जी स्माइल. तो चलो अभी निकलते हैं, आश्रम जाते हैं. हाँ, तुम्हारा घर का पता लगने तक मेरे साथ में रहने का.
हाँ हाँ हाँ।
चलो तर इथनं निघालो मित्रांनो, तर डायरेक्ट आपण आश्रमला जाऊया त्यांना घेऊन. आणि आश्रममध्ये कशा प्रकारे त्यांना आंघोळ कपडे बदलून त्यांना आधार देऊया आणि त्यांच्या घरचा शोध लावण्याचं जबाबदारी मी तुमच्यावर देतो, कारण त्यांचा घरचा शोध लागला तर ते नक्कीच घरी जातील हा विश्वास माझ्या मनात आहे मित्रांनो. तो बोलो भाई, तो भाई शादी हुआ क्या नहीं तुम्हारा?
नहीं और क्या,
नहीं हुआ? कितना हुआ शादी?
सारा सारा हुआ शादी शादी
सारा शादी हो गया. गाना कौन सा पसंद है
हैं? हरियाणी में कोई लगाओ बढ़िया, जिसमें बढ़िया गम गमक हो, गमक हो।
तुमको? कौन सा गाना पसंद है?
हरियाणी लगा।
हरियाणी गाना.
हाँ
एक तुम्हारे पसंद का गाना गा के बताओ मेरे को.
गा गा गाना मेरे को गा के नहीं आता है।
थोड़ा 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 सा गाओ तुम, थोड़ा गाओ, मैं बाकी का गाना लगाता हूँ.
हैं? कोई सा आपका मर्जी हो, मैं सारा तरीका।
यार तुमको कौन सा पसंद है बोलो ना यार.
सपना चौधरी का कोई लगाओ हरियाणी में।
सपना चौधरी का?
हाँ लगाओ।
अरे यार लगाता हूँ लगाता हूँ. तर मित्रांनो गप्पा गोष्टी करत आश्रमकडे चाललोय. लोकेशन दाखवतो, मस्तपैकी हिरवळ आहे आणि सूर्य असं बरोबर लाल भडक समोर आलेला आहे. तर चला आश्रमला चाललोय, आले जवळ आश्रम. आणि जाता जाता तुम्हाला थोडंसं एक आपलं एन्जॉय म्हणून काय तर दाखवा म्हटलं. व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा, त्यांच्या घरचे शोध आपल्याला नक्कीच लावायचा आहे. तर आश्रमला जाऊन सविस्तर नक्की चर्चा करू. तर आता आश्रमकडे निघालोय आपण, जवळ आले आश्रमच्या. तर व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा एवढीच विनंती करतो. आणि ह्या ठिकाणी आपलं असं आश्रम आहे. आगे अपनी मंजिल,
अरे
आगे अपनी मंजिल. अभी कपड़ा बिपड़ा पहनेंगे, हाँ दाढ़ी कटिंग बनाएंगे और कपड़ा पहनेंगे. तो चलो मैं उतरता हूँ पहले, फिर आपको उतराता हूँ. आ जाओ आ जाओ, इधर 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 वहाँ पे. आलोय त्यांना मित्रांनो आश्रमला घेऊन. तर बघू कसं काय विषय होतोय. स्वच्छता करणं गरजेचं आहे. आ जाओ यहाँ पे जाओ, दर्शन ले लीजिए. कारण आधार द्यायसाठी जर आपण त्यांना आलोय, तुकाराम महाराजांचा आणि ज्ञानेश्वर माऊलींचा आणि विठ्ठल माऊलींचा आशीर्वाद घेऊन त्यांच्या आयुष्याची सुरुवात नवीन करूया. त्यांचा घरचा शोध लागेपर्यंत त्यांना आपण नक्कीच आपल्या आश्रममध्ये आदर देऊया. तर आलोय मित्रांनो आश्रममध्ये, सगळे सदस्य असे बसले इकडं इकडं इकडं. यांना सुद्धा आणले. अभी क्या करते हैं, पहले दाढ़ी कटिंग बनाते हैं, हाँ फिर नहाते हैं और नहाने के बाद कपड़ा चेंज करते हैं, फिर आपको अच्छा लगेगा. हाँ तो चलो आ जाओ यहाँ पे बैठो. तर यांची मित्रांनो दाढी कटिंग वगैरे करायचे, दाढी कटिंग करू मस्तपैकी आणि नक्कीच त्यांचं रोपडं पालटल्यानंतर पुन्हा एकदा आपली भेट होईल. ग्लोव्ज वगैरे घालू, त्यांना स्वच्छ करू. स्वच्छता झाल्यानंतर आंघोळ घालू. आंघोळ झाल्यानंतर नक्की चर्चा करू त्यांच्याशी, कारण हे महाराष्ट्र राज्यातले नसून यू पी राज्यातले आहेत, लांबचे आहेत. तर त्यांचा घराचा शोध लागणं खूप गरजेचं आहे.
थोड़े बड़े आगे बड़े खड़े रहंदे साथ
हम्म
साथ आगे खड़े रहंदे साइड साइड खा गई ये आगे नहीं कटी।
कुछ नहीं रखेंगे, राजा बाबू बना दो, राजा बाबू. हो ये मग तो क्या हुआ है सर में?
चोट लग गया था।
चोट लग गया?
तर मित्रांनो, भाऊ तिथं आंघोळ करायला लागलाय. आंघोळ दाखवणं यूट्यूबला आता अलाउड नाही आहे. बरेच असे यूट्यूबच्या नियमात बदल झालेत आणि त्यामुळं आंघोळ केलेलं म्हणजे दाखवू शकत नाही आपण. आंघोळ झाल्यानंतर कपडे बदलताना नक्की दाखवतो. थोडासा कट तुम्हाला दाखवतो. तो भाऊ या ठिकाणी आंघोळ करतोय आणि आंघोळ झाल्यावर तुम्हाला बाकीची माहिती मी नक्कीच दाखवतो. कपडे बदलल्यानंतर त्या भाऊशी आपण नक्की चर्चा करूया. मैं बन गया इंसान. कोण बन गया अभी? इंसान बन गया इंसान. तर मित्रांनो, आंघोळ वगैरे झाली, दाढी कटिंग केली, आंघोळ झाली, आता नवीन कपडे सुद्धा दिले. तर आता माणसासारखा दिसायला लागला. ओके, आजा अभी इधर. तर मित्रांनो, तर तुम्हाला बदल हा दिसतोय, या माणसामध्ये जो बदल घडलेला आहे. तर कपडे नवीन, पॅन्ट शर्ट नवीन, आंघोळ वगैरे झालेले आहे. तर आता आपण यांच्यासोबत सविस्तर चर्चा नक्कीच करूया. मित्रांनो, फरक हा तुमच्या समोर आहे. अशा प्रकारे फरक घडवून अ, पाहू शकता तुम्ही, हो सुरुवातीला कसा दिसत होता आणि आता कसा दिसतोय. तर तुम्ही समाजकार्य पहिल्यापासून बघितलं, आता हा व्हिडिओचा शेवट आहे. तर सर्वप्रथम काय करू, यांचा मी पुन्हा एकदा यांचं नाव विचारतो. भाई, आपका नाम क्या है?
अंकित अंकित।
अंकित.
हाँ।
और गांव कौन सा है तुम्हारा?
गाँव बताया नहीं था आपको?
फिर से बताओ.
बांकापुरवा। बांकापुरवा।
बाकापुरवा.
हाँ।
तालुका कौन सा आता है वहाँ पे?
हाँ?
डिस्ट्रिक्ट कौन सा आता है? Faridabad?
District district Farrukhabad.
Faridabad क्या फा, फारुखाबाद?
Farrukhabad.
Farrukhabad district, U P.
U P U P.
U P, Farrukhabad हे ते गाव सांगतात.
हम्म।
गाव का नाम कौन सा बोला?
हैं?
गाव का नाम कौन सा गाव का?
बांकापुरवा, बांका कापुर।
बाकापूर. बाकापूर, फारुखाबाद, यू पी हे या भाऊचं गाव आहे.
हम्म, हाँ, यू पी।
अनिकेत ना?
हाँ हाँ।
अनिकेत. अनिकेत नाव आहे. तर कृपया करून यांच्या घरापर्यंत व्हिडिओ पाठवा. हे सध्या आपल्या पंढरपूर अनाथ आश्रममध्ये आधार घेत आहे. त्यांचा घरचा शोध लागणं तितकंच गरजेचं आहे. तर हिंदीमध्ये बोलत आहे ते. तो अभी ये वीडियो जो है अपन जो बना रहे, ये तुम्हारे घर वाले देख रहे हैं, तो तुम्हारे घर वालों को कुछ आपको बताना है क्या? क्या बताना है घर वालों को?
घर वाले जब जब हम हम देखेंगे घर वालों को तभी तो बताएंगे।
नहीं, अभी वो देख रहे वीडियो.
तो अभी वो वीडियो देख रहे तो उनको आपको क्या संदेशा देना है?
संदेशा क्या, कुछ ही नहीं देना संदेशा।
तो उनको बोलना है ना, घर इधर लेके जाओ मेरे को.
हाँ, ये तो फिर बोलना ही है.
हाँ, तो वही बोलो ना, तुम बोलो.
आ जाएं, मेरे को ले जाएं.
अच्छा, आ जाए और इनको ले जाए. ये Pandharpur में है. स्क्रीन पर मैं मेरा नंबर दे रहा हूँ, जो हेल्पलाइन नंबर है, जो नंबर तुमको मेरे साथ जोड़ेगा, इनके साथ जोड़ेगा और इनको घर पे ले जाने के लिए बहुत बड़ी मदद करेगा. तो मित्रांनो, मैत्रिणींनो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, ह्यांना यांच्या घरापर्यंत पाठवत आहे. दोस्तों और बहनों और सभी से विनती है कि इनका जो वीडियो है ज़्यादा से ज़्यादा शेयर करिए. इनको इनको घर पे भेजना है और घर पे भेजने के लिए तो इनको इनके घर पे जाने के लिए वीडियो उनके घर तक जाना ज़रूरी है और इनको वीडियो घर तक जाएगा तभी इनके घर पे जाएगा. तो वीडियो ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और ये आपको हमारा Social work कैसा लगा ये कमेंट करके ज़रूर बताएं और चैनल में आप नए हो तो चॅनल ज़रूर सबस्क्राईब करें. तर मित्रांनो, नक्की त्यांच्या घरापर्यंत व्हिडिओ पाठवा. चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.